नमस्कार, बिझनेस वार्तामध्ये आपलं स्वागत. आजकालच्या या धावपळीच्या बिझी शेड्यूलमुळे स्वतःकडे, स्वतःच्या प्रकृतीकडे पाहण्यासाठी कोणालाच वेळ नसतो. परिणामी शरीर कमजोर होतं आणि रोगप्रतिकारक क्षमता खालावते. मग विविध प्रकारच्या आजाराला तोंड द्यावं लागतं. हे जर टाळायचं असेल तर गरज आहे ती व्यायामाची. व्यायामाने शरीर सुदृढ आणि निरोगी राहतं. म्हणूनच प्रत्येकानं व्यायामाकडे गरज म्हणून न पाहता त्याकडे सवय म्हणून पाहावं असा संदेश देत राजापूर तालुक्यातल्या नाटे शहरात तिथला स्थानिक तरुण दुष्यंत पाथरे यानं Sea Lion Fitness and Gym सुरू केली आहे. अलीकडेच या जिमचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं.
नाटे इथं सुरू झालेल्या सी लायन फिटनेस अँड जिमचा शुभारंभ दुष्यंतची आजी श्रीमती गीता दीनानाथ पाथरे यांनी फीत सोडून आणि दीपप्रज्वलन करून केलं. महाराष्ट्र श्री बॉडी बिल्डर किताब प्राप्त पप्या मानकर, नाटे व्यापारी संघाचे अध्यक्ष रमेश लांजेकर, राजापूर व्यापारी संघाचे अध्यक्ष संदीप मालपेकर, राजापूरचे माजी नगरसेवक जितेंद्र मालपेकर, माजी नगरसेवक अभय मेळेकर, हौशी शरीर सौष्ठव संघटना राजापूरचे अध्यक्ष आणि रत्नागिरी जिल्हा संघटनेचे उपाध्यक्ष दीनानाथ कोळवणकर, अजगर बांगी, राष्ट्रीय खेळाडू संदीप चव्हाण, कृष्णा करंबेळकर, भाई पाथरे असे मान्यवर यावेळी उपस्थित होते. दुष्यंत पाथरे हा हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा घेऊन स्वतःच्या हॉटेल व्यवसायाबरोबरच वडील संदेश पाथरे यांना व्यवसायात मदत करतोय. त्याचवेळी त्यानं मुंबईत जिमचं ट्रेनिंग घेऊन त्याचं प्रशस्तीपत्र देखील प्राप्त केलंय. जिम हा प्रकार हेल्थ क्लबला समांतर झाला असून डाएटच्या टिप्स, योग यांचा यात अंतर्भाव झालाय. जिम हा प्रकार सर्वसामान्यांसाठी नसून उच्च मध्यमवर्गीय आणि श्रीमंतांसाठीच आहे असा एक समज न ठेवता आजकाल तरुणाई मोठ्या संख्येनं जिममध्ये जाताना दिसते. नाटे पंचक्रोशीतले तरुण आणि तरुणी तसंच सर्वसामान्यांना जिमचा वापर करता येईल अशी अद्ययावत जिम दुष्यंतनं उभारली असून यात आधुनिक अशा मशिनरी बसवण्यात आल्यात. जिम अद्ययावत बनवण्यासाठी दुष्यंतला मुंबईचे मामा महेश नारकर आणि सचिन नारकर यांचं मार्गदर्शन लाभलंय.
रत्नागिरीमध्ये शिकता शिकता दादूने ठरवलं की आपली बॉडी म्हणजे आपली तब्येत ही स्ट्रॉंग झाली पाहिजे आणि हे सर्व बॉडी बिल्डर बसलेले आहेत. महत्वाची गोष्ट सांगतो बघा तुम्हाला, तुम्हाला पटेल, मी कोण आहे याची ओळख मॅडमनी दिली आहे की अन्य व्यापारी संघाचे पदाधिकारी सगळे बसलेले आहेत यांची देखील ओळख दिलेली आहे. पण तब्येतीने जो सुदृढ असतो ना त्याची ओळख कोणाला द्यायला लागत नाही, की तो समोर आल्यानंतर समजायचं की हा बॉडी बिल्डर आहे. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण हे सर्व बॉडी बिल्डर्स या इथे आलेले आहेत दादूला आशीर्वाद देण्यासाठी. तर यांना, या विद्यार्थ्यांना याची ओळख, या जिमची ओळख, व्यायामाचं महत्व जे काय आहे ही ओळख पटली पाहिजे. याच्यासाठी आम्ही शालेय मुलांना मोफत त्यांना ने आण करण्याचा खर्च, त्यांचा ब्रेकफास्टचा खर्च सी लाईनच्या माध्यमातून करणार आहोत की त्यांच्या पुढे हा हे एक उदाहरण ठेवायचं आहे.
राजापूरचे देखील या इकडे शरीर सौष्ठवचे अध्यक्ष कोळवणकर साहेब बसलेले आहेत. सर्वात प्रथम जैतापूरमध्ये सन दोन हजार सालामध्ये ऐंशी हजार रुपयाची व्यायामशाळा मी अध्यक्ष होतो त्या त्याचा आजही आहे, मी बसवलेली आहे. आणि व्यायामाचं मी जरी मी सुद्धा पेलवानच आहे, वाटतो की नाही काडी पेलवान म्हणतात, त्याच्यातलं मी काडी पेलवान आहे. इतर जण पेलवान नसतात, मी जे करतो ते तब्येतीने सुदृढ असलेले पण करू शकत नाही, हा पण त्यातला एक भाग आहे. पण एक स्वप्न होतं की अशा पद्धतीचं एक जिम या ठिकाणी असावं आणि त्या पद्धतीने चक्र फिरली, आजचं उद्या उद्याचं परवा अशी कामं वाढत गेली आणि एक चांगलं स्वप्न समोर आपल्याला पाहायला मिळालं. या माध्यमातून मी असं म्हणेन की सर्व शालेय विद्यार्थी, सर्व जे व्यायाम करणारे व्यायामपटू आहेत यांनी देखील याचा लाभ घ्यायचा आहे. आणि या लाभ घेता घेता आपण एक मॅडमने मगाशी सांगितलं की आपला हात जो सुदृढ पाहिजे तो ज्याने कोणी उचललेला हात असेल तो रोखण्यासाठी पाहिजे. हात उचलायसाठी आपल्याला बॉडी ही तयार करायचीच नाही. आणि बॉडी बिल्डर्सकडे ते सौजन्य असतं, त्यांची नम्रता आपण पाहतो, त्या पद्धतीने ते असतात. आज ते जरी स्टेजवर आल्यानंतर त्यांना बोलता जरी म्हणजे बोलायची प्रॅक्टिस नसली तरी त्यांना जे सांगायचं ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही जे शुभेच्छा देतोय या पद्धतीच्या आहेत आणि त्या पद्धतीने आता उद्या स्पर्धेमध्ये उतरले तर आम्ही फिके पडणार, ते नंबर वनला असणार आहे, असा थोडासा फरक आहे.
सी लायन जिमच्या शुभारंभावेळी महाराष्ट्र श्री किताब प्राप्त बॉडी बिल्डर पप्या मानकर, आलोक वैद्य, महेश मेडगे, ऋषिकेश देसाई, बाळा मेडगे आणि इतर बॉडी बिल्डर यांनी मुंबई इथून या कार्यक्रमाला आपली उपस्थिती राहून सर्वांचं लक्ष वेधलं आणि दुष्यंतला शुभेच्छा देखील दिल्या.
मी बोलता येणार नाही मला, कारण मी त्यातला नाही आहे. मी फक्त व्यायाम करणारा माणूस आहे, एवढंच मी सांगतो तुम्हाला. आणि सगळ्यांचा म्हणजे सी लायन्स फिटनेस जिम आणि ह्यामध्ये लोकांनी यावं, एक तास तरी पूर्ण जिममध्ये घालवावा चोवीस तासातला, हे माझं फक्त तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे.
दुष्यंत याची ओळख माझी माझ्या सरांकडून झालेली, महेश मेडगे. त्यानंतर आम्ही मागच्या वर्षी रत्नागिरीमध्ये आलेलो वारेकर जिममध्ये. त्यावेळेस त्याने बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी सरांकडे इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर त्याने आता ही जिम उभारली आहे आणि त्यासाठी आम्ही इथे सर्वजण त्याला धन्यवाद द्यायला आलेलो आहे.
हिंदी राष्ट्रभाषा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त शिक्षिका राजश्री नारे यांनी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी लता मंगेशकर यांच्या वाढदिवसावेळी काढलेले उद्गार आपल्या शब्दात व्यक्त करत पाथरे कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या.
की सुदृढ शरीरातच सुदृढ मन वास करतं आणि खरोखरच सुदृढ शरीर या जिममधून सर्वांना जास्तीत जास्त मिळावं यासाठी हा खरोखरच एक चांगला प्रयत्न यांनी केलेला आहे. त्या त्याचबरोबर मला असं वाटतं की जिम ही आजच्या काळाची गरज आहे, कारण आजकाल आपण बघतो वयोपरत्वे काही शारीरिक व्याधी हे होत असतात, पण जर आपण आपल्या शरीराची काळजी सुरुवातीपासूनच घेतली तर खरोखरच ही काळाची गरज आज झालेली आहे आणि लोकांना इथे ही संधी उपलब्ध करून देण्याचं काम दुष्यंत आणि पात्रे कुटुंबीय यांनी केलेले आहे. फक्त मी एक परवाचंच एक वाचलेलं उदाहरण सांगते तुम्हाला की हल्लीच भारतरत्न लता मंगेशकर यांची नव्वद वर्षाची वा नव्वदावा वाढदिवस त्यांनी साजरा केला आणि त्या वाढदिवसाला शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे हजर होते. वय वर्ष फक्त सत्त्याण्णव, म्हणजे बघा. आणि लता मंगेशकर या नव्वद वर्षाच्या असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसाला ते शुभेच्छा द्यायला आले होते आणि त्या शुभेच्छा देत असताना त्यांनी असं म्हटलं की लता मंगेशकर यांच्या शंभराव्या वाढदिवसालाही मला बोलवा. बघा, म्हणजे हे आहे सुदृढ मनाचं एक प्रत प्रत्यक्ष ज्वलंत उदाहरण.
सी लायन जिममध्ये महिला म्हणून प्रथम प्रवेश घेणाऱ्या सायली लाड यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना महिलांसाठी सुद्धा जिमची किती आवश्यकता आहे हे अधोरेखित केलं.
वाटत होतं की इथे एखादं जिम चालू व्हायला पाहिजे. बघाचपासून बॉडी बिल्डर बॉडी बिल्डर हे सगळं चाललंय, पण आम्हाला लेडीजसाठी सुद्धा वेट कमी करण्यासाठी ह्या जिमची खरंच खूप जरुरी आहे. आणि मी या जिमची पहिली लेडीज सदस्य आहे जी मी इथे ॲडमिशन घेतलं आहे. आणि ह्या जिमचा आम्हाला खूप फायदा होईल आणि हे जिम आम्हाला इथे आणि इतकं अद्ययावत पद्धतीचं जिम इथे आम्हाला पात्रे कुटुंबियांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे जैतापूर आणि नाटेवासियांतर्फे खूप खूप आभार मानते.
जैतापूरचे सरपंच रेखा कोंडेकर, नाटे व्यापारी संघाचे अध्यक्ष रमेश लांजेकर, शिवसंघर्ष संघटना नाटेचे अध्यक्ष मनोज आडवीरकर, पत्रकार राजन लाड यांनी पाथरे कुटुंबियांच्या व्यावसायिक धडपडीविषयी माहिती दिली.
त्यामुळे मला जर या परिसराने उभं केलं असेल तर या परिसरातही बरंच काही उभं राहावं अशी त्यांचं व्हिजन आहे. आणि त्यांच्या अनेक संकल्पना आहेत, ती सातत्याने आमच्याबरोबर बोलत असतात की या भागामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून विकास होऊ शकतो आणि त्यासाठी कोणतरी पुढाकार घेतला पाहिजे असं आपण प्रत्येक वेळी बोलतो, पण घेणार कोण? तर संदेश पात्रे नेहमी या दृष्टीने विचार करत असतात. त्याच्यातलाच हा एक भाग आहे की ह्या भागामध्ये चांगले चांगले शरीर सौष्ठव असलेले विद्यार्थी, चांगले तरुण घडावेत. त्यानंतर त्यांची पुढची संकल्पना असणार आहे की या परिसरात पर्यटनाच्या दृष्टीने पुढे काही एखादं चांगलं हॉटेल्स होईल, अनेक पर्यटक या भागामध्ये येतील आणि जेणेकरून या परिसराचा चांगल्या पद्धतीने विकास होईल, अशा अनेक संकल्पना त्यांच्याकडे आहेत. आणि त्या प्रत्येक संकल्पनेला आम्ही बोलण्याच्या पेक्षा लेखणीच्या माध्यमातून मांडण्याचा जास्त प्रयत्न करतो आणि ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या शंभर टक्के आम्ही आमच्या लेखणीच्या माध्यमातून समाजासमोर आणण्याचा प्रयत्न नक्की करू. संदेश पात्रे तसेच दुष्यंत यांना शुभेच्छा देतो.
पात्रे आणि पात्रे कुटुंबियाला राजापूरवासियांतर्फे शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीचे नवीन नवीन उपक्रम राबवले जावेत ह्याच्यासाठी सुद्धा जे काही पाठबळ लागेल ते बॉडी बिल्डिंग असोसिएशन राजापूरतर्फे करण्याचा एक शब्द देतो.
या सी लायन जिममध्ये उत्तम असं प्रशिक्षण दिलं जातं आहे. यात प्रत्येकाच्या डाएटचा सुद्धा विचार केला जातो. Free weight station, multi gym, total gym concept, Smith machine, multi combination, treadmills, rower, stationary bikes इत्यादी उपकरणांचा समावेश जिममध्ये असल्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर करून व्यायाम केला जातोय. पहाटे पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत जिम खुली राहणार आहे असं सांगून दुष्यंत पात्रे यांनी जिममध्ये प्रवेश घेण्याचं सर्वांना आवाहन केलं.
आपलं जिम स्टार्ट होणार आहे सकाळी सहा वाजल्यापासून. अ, पहिली बॅच चालू होईल सहा ते दहा. त्याच्यानंतर लेडीज बॅच असेल दहा ते बारापर्यंत आणि त्याच्यानंतरची जी सेकंड बॅच असेल ती चार ते अ, सायंकाळी साडेनऊ दहापर्यंत असेल. तर अ, सर्वांनी जे जे कुणी ॲडमिशन घेतलं असेल तर तुम्ही अ, भेट द्या, अ, मला भेटा आणि मला काही तुम्हाला जे थोडंफार सांगायचं आहे, म्हणजे फिटनेस संदर्भात असेल किंवा डाएट संदर्भात काही माझ्याकडे जे नॉलेज असेल ते तुम्हाला द्यायचं आहे, तर नक्की या.
या सुंदर अशा सोहळ्याचं सूत्रसंचालन रत्नागिरीमधल्या सुप्रसिद्ध नाट्यकलाकार अनुया बाम यांनी केलं.
तर लक्षात घ्या, हे निवेदन दुष्यंतने केलेलं आहे. उद्यापासून या, नावं नोंदवा आणि चांगला प्रतिसाद द्या की असं वाटायला लागेल की अरे एकही तास दुष्यंतकडे आता शिल्लक नाहीये, सगळं पॅक झालेलं आहे. असं पुढल्या वर्षीला आपल्याला चित्र दिसलं पाहिजे. तर जाता जाता एवढंच म्हणेन की रंगला अन संपला आजचा हा सोहळा, म्हणजे जिमच्या उद्घाटनाचा सोहळा. रंगला अन संपला आजचा हा सोहळा, योग आला भेटण्याचा आगळा अन वेगळा. योग आला भेटण्याचा आगळा अन वेगळा. आम्ही जरी येथे असू, आम्ही म्हणजे मी नव्हे, हे सगळे मान्यवर, आम्ही जरी येथे असू परिश्रेय हे अपुले असे. कारण तुम्ही जर रिस्पॉन्स दिला नाहीत तर याला काही अर्थ नाहीये. म्हणून मी असं म्हणते की आम्ही जरी येथे असू परिश्रेय हे अपुले असे, भिस्त इथल्या जिमच्या यशाची ही तुम्हा नाटेकरांवरी, ही तुम्हा सर्वांवरी, ही तुम्हा सर्वांवरी. धन्यवाद.
सुदृढ शरीरात सुदृढ मन वास्तव्य करतं असं म्हणतात. म्हणूनच दुष्यंत पात्रे यानं सी लायन जिमच्या माध्यमातून नाटे परिसरातल्या लोकांसाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याचा सर्वांनी नक्कीच लाभ घेऊन स्वतःला फिट ठेवलं पाहिजे एवढंच या निमित्तानं म्हणावंसं वाटतं. सचिन नारकर, Kokan Now, Jaitapur.